नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत 7:30 आणि 7:30 वाजताच औंधचं काम सुरू झालेलं आहे. आता मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, 7:30 वाजलेले आहेत आणि सकाळी सकाळी काम सुरू झालेलं आहे औंधचं. काय काम चालू आहे तुमचं आज एवढं सकाळी सकाळी?
मी आज हॅचरी बनवतोय. हॅचरी आपण त्याला हॅचरी म्हणजे अंडी उबवणी यंत्र, ज्याच्यामध्ये कोंबडीचे अंडे टाकले तर त्याच्यातून पिल्ले तयार होतात.
हॅचरी म्हणजे काय?
मग मी साहित्य आणलेलं, हे ॲडॅप्टर आहे, इकडे टेम्परेचर कंट्रोलर आहे.
बरं. तर ह्या मशीनमध्ये अंडे ठेवल्यावर किती दिवसांनी पिल्लू तयार होतं बरं?
याच्यामध्ये आपण 1 तारखेला जर अंडं ठेवलं तर 18 तारखेपर्यंत ते ऊब घेतं आणि 18 तारखेनंतर त्याच्यातून पिल्ले निघायला सुरुवात होऊन जाते. तर ते 22 दिवसापर्यंत पिल्ले निघतात त्याच्यातून.
बरं.
आणि एकदम सोपी प्रोसिजर आहे, फक्त अंडे ठेवायचे आहे आपल्याला आणि सकाळी आणि संध्याकाळी ते वर खाली करायचं आहे. तेवढं केलं तरी पण ते पिल्ले निघतात. हे मशीन काही मी बनवलेलं नाही आहे, मी बनवून पण देतो, परंतु हे मशीन आपल्याकडे रिपेरिंगला आलं होतं.
बरं.
परंतु त्यामध्ये एवढा बिघाड झाला होता की सर्व इन्स्ट्रुमेंट नवीन टाकावं लागणार होतं. म्हणून मी त्यांना बोललो की तुमचं फक्त बॉक्स कामात येईल, आपल्याला सर्व इन्स्ट्रुमेंट नवीन टाकावं लागेल.
बरं. तर बघू शकता तुम्ही, सकाळचं वातावरण आहे, 7:30च वाजलेले आहेत, तोपर्यंत काम सुरू. आणि आज माझं काम बंद होतं म्हणून मी आज थोडी निवांत बसलेली आहे. आज निवांत बसलेली त्याचं कारण असं आहे की आज थोडंसं वातावरण ढगाळ वातावरण आहे आणि असं अंधुक अंधुक वातावरण असल्यामुळे ऊन नाही आज, त्याच्यामुळे <laughs> मी आज आरामशीर बसलेली आहे.
म्हणून तुझ्या कामाला बी सुट्टी आहे आज.
पापड वगैरे आज बंद आहेत. म्हटलं चला आज देवाने आपल्याला दिले संधी विश्रांती करायची, तर थोडा आरामच करून घेऊ. तर उठल्यावर मी आज थोडं उशिराच उठली. तसं उठल्या उठल्या बघितलं तर आमचं काम सुरू होतं, माझ्या अगोदरच उठून गेलेले होते. आणि बघा ते असं अंडे उगवणी यंत्राचं काम करतायत. ते रिपेरिंगसाठी आलेलं हे बॉक्स पिंपरीवरून आलेलं होतं, तर ते काम चालू त्यांचं आज. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.